हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ सगळं आले, नाश्ता पण झाले आणि आता कासवाची पूजा करायची, कारण की तो कासव सोडायचा आहे. बस झाला, किती दिवस टपान राहील बाकी त्याला सोडतो बावडीन. तसं रे पूजा करायची आता. ती बघा पूजा कशी करतो. कासव बाय, ओ कासव बाय.
ती काय वाटते, ती काय वाटते?
<laughs> भित्री.
ती दुसरी आहे.
लिली काय, लिली लिली काय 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 काय? काशव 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 काशव, बस झाला, चल चल. काशव आहे, काशव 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 भाई, चल जय मैं चल भाई, आज तो पूजा करता हूँ कासवची. अरे माका कैसा लागली, पूजा करता हूँ. मेळा सोडता आज, बस झाला, जास्ती दिवस नसतं द्यावाचा. तर पूजा करता होता याची मम्मी करतो म्हणजे, आणि मला सोडूया इथं बावीन, म्हणजे आपली इथं सोडू तू जायला असेल बावीन विषय पूजा करायला जे. हा नको रे, मग तो कसला बाबा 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 बाहेर येतं का
नको रे मग. ठेवीतच.
पाणी आणि अख्खा ओला गेला <laughs> परत तो खाली धरून ठेवायला लागल. दिदे लाईट लाव.
लाईट गेली.
वाव,
ए, तुला करायचंय का?
सगळ्याच कासव भगवानची पूजा तर झालेली आहे.
ऐ, तुला करायचंय का?
आता मला सोडू जाऊन दे. तर
आता नको म्हणतो ना, परत काढून घ्यायचा.
काय नाही नेऊ रे, नेता आता बरोबर.
नेशील का?
हो ना ना तो चलो छोडते इनको आज.
तुला पिशवी ने.
जाऊ तिकडं एक सोडू. चला बाबा बाबा, कसलं नको रे मारतो बघा, नको रे बघा, नको रे नको रे बघा. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांब, बाय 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 थांब. सो काही चावला बाई माझे, कुठं माहिती का इथं या बोटावर चावला. दिस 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 दिसाय ना, या बोटावर चावलं बाई. बाई बरं वाटलं बघा इथं सगळं लाल लाल. तर आता इथं बावीजवळ आल्या फेकू असा खाली.
ए चुप रे मजा.
चावले स्पीकर.
जय गणपती बाप्पा.
मोरया. गाईज, गेला कासव, बाय बाय.
गेला बघ तो, डायरेक्ट खालीच गेला.
तो वरती येईल बघ ना, ज्याला खाली दिसत नाही.
त्याला वरती येईल तो आता. तो बरं सुटलो. लय टपान भरकी होतो.
ना. हो, टपनच होतो. दिसत ना बघा. हे बाबीन अजून कसं आहेत ना. सगळ्याचं बघा वरती आले. या समोर येतोच. गेला, गेला आतमध्ये, गेला गेला. चलो बाय बाय कासो बाय. काय माकली रे आवरी? माकलीच काय ना आवरी? तोंड बघ तोंड. माकली काय? माकली काय? माकली काय? द्या द्या. माकली काय? माकली काय? काय माकली? द्या. बाबा बाबा बाबा. चेहरा अख्खा भिजवला, चेहरा आहे ना अख्खा भिजवला, अख्खा अख्खा. कुठं माखायला येईल ते? माखायला कुठे येईल? वरती बघ वरती. माखाला कुठे येईल ती? माखाला कुठे येईल ती? माखाला कुठे येईल ती? माखाला माखाला कुठे येईल सांग म्हणा. बावरे लारण, आता लारण आले. तुला माहित आहे. चापटो चापटो चापटो. इकडे बघ. चापटो चापटो. तुझं आंघोळ कोण करायची? तुझी आंघोळ जायचा बाथरूम मध्ये होतो, तुझी आंघोळ स्वतः नाही करायची, समजली? तुझी आंघोळ होते ना. लारण बाई, लारण आले आता. आता लारमध्ये, आता लारण आहे. थांबा एक मिनिट.
आल्या बस झाल्या पाय गिरले.
मगाशी जेवलो आणि आता निघलो आम्ही सगळे. कुठं चाललो पप्पा?
दलाला दलाला.
यो दलन घेऊन चालल्या सगळी.
सगळी.
कोण कोण जाणार आहे बघ ना.
पप्पा, मम्मी, दीदी आणि मी, आम्ही सगळे चालल्या दलन घेऊन चालला.
सगळी जण झाली आम्ही.
तर काय चालल्या फेस वनला. तर काम आहे थोडा, काम आहे थोडा, सांगीन काय काम आहे त्या.
सांगू नको कुठं चालतं. नको सांगू. का सांगेन.
हा चालल्या फेस वनला, बघू पुढं काय ते. चालू आहे चालू आहे. तर गाईज मम्मी पप्पा गेली आता आणि मी आणि दीदी आल्या ते आपल्या जय मल्हारमध्ये दादाकडे. काय बोलतो दादा?
बरं आहे.
बाकी?
बाकी मजेत.
म्हणजे तर दादाकडे कपडे घ्यायला एक शर्ट घेतले आणि एक टी शर्ट घेतले, थोडीशी घेतले, पॅक करतो दादा. तर दोन कपडे घेऊन पहिला कपडे यायचे आहे. बघ तो किती टाइमपास करतो. मग घरी जाऊ तिकडून.
मगाशी कपडे बिपडे घेतलं आणि आता इथं आल्यावर मिठा स्वीट कॉर्नर व मम्मी समय आपल्यासोबत जुळले आहेत. तर कसं वाटतं तुम्हाला माझ्यासोबत जुळल्यावर?
उलटा उलटा उलटा.
आणि आता असं कुठं माईक पकडतो नुसता तू जॉईन झाले पण बरा नाही वाटत मला.
कसं वाटतं तुम्हाला? का?
जाऊन देता माईक डोळा घालत. तू काही खावीच नाही ना, कंजूस बघा.
तू काय पाहिजे फक्त नाव जे,
तुझ्यासाठी मी आवरा, तुझ्यासाठी मी आवरा करतो, माझ्यासाठी आवाज मला काय करी.
फक्त नाव जेवला काय पाहिजे, नाव जे then.
तू देशील ना पप्पाच्या पैशाने द्यायचं ना
हा.
Ferrero Rocher,
तुझ्या पैशाने तो काय म्हणतो तू
Ferrero Rocher,
ना तू नाव जे काय त्या तोच ना नाव जे, तू नाव जेशील तर.
तोच तोच तो फो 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 काय फो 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 तोच Ferrero तो तो भाऊसला तुझा तो इसको लेके जा,
Ferrero Rocher. हिला दे, हिला दे, इसको लेके जा.
मेरे को कोई इकत ले रहा है क्या?
इसको लेके जा, इसको लेके जा.
देख ना, देख मेरे को कोई इकत ले रहा है क्या? भांडी बिंडी सब घासता है मैं, कपड़े भी धोता है भारी.
तुमच्याबरोबर मला लय भारी वाटतं. तुमच्याबरोबर असं मला वाटतं ना.
ते पोरं आहे तुम्हाला, तुम्हाला पोरं आहे
तर आता यांचा इंटरव्ह्यू घेतले, बघू आता या. तुम्ही काय मागवले खायला?
पावभाजी,
तुला काय पाहिजे नाव जे देता,
पावभाजी,
Ferrero Rocher, Ferrero Rocher, Rocher.
Ferrero Roshan, Roshan
तू नाव जे तिथे असेल ना तुला जे काय पाहिजे चल मग, चल आत्मे चल दाखवायचं होतं चल.
तुझा फरेरो आणि टरेरो नको म्हणा. पावभाजी तू येशील नको जाऊन दे आता.
तुला काय पाहिजे?
काय पाहिजे बोल तुला?
पुलाव भात.
पुलाव भात दे, पुलाव भात सांग त्याला एक. काशील ना फेकून दिला मग, फेकून दिला मग नको तुला काला मारू.
हा. आहे ना. मारा मला.
ए अजय हसते का रे कोणी टेबल खालती होती होतो
तो काहीच पावभाजी आली आहे, तो एकदा तो पुलाव पाहिजे, त्याची ऑर्डर भेटायला झाला आता.
चढ चढ बघ खायला का बोलतो पुलाव मध्ये बोलतो.
<laughs> हो त्याला याचा काय पुलाव भात काय त्याचा ऑर्डर येतं. आणि बाकी आमच्या इथं आले आम्ही खाता मस्त काय.
हे आमच्या घरात
तिथे थांब ना, तुझी ऑर्डर येते ना, टाइम लागेल का? तर भाई तो चॅप्टर आहे.
त्याला माहिती आहे त्याला बरोबर.
तर इथं आले आता खाता आम्ही.
हे राहते कुठे ना,
जरा डीट घाला, डीट घाला, डीट घाला, डीट घाला, डीट घाला.
राहते कुठे तू?
राहतच कुठं तिथं
आमच्या घराचं काम करायला चल येशील? काय काम करशील?
बघो काय काय काम करशील.
कोण काम करू?
आमचंच घर राहायला लागल, मम्मी पप्पाला विसरायला लागल.
महिन्यामध्ये एक बार पप्पाला भेटायला जाणार.
मी सांगेन तो काम करशील ना?
एक बार महिन्यामध्ये एक बार पप्पाला भेटायला फक्त.
मी सांगेन तो काम करशील ना? नक्की. पगार किती पाहिजे तुला?
तुमच्या तुमच्या तुमच्या.
मगाशी खाल्ला आणि आलो घरी. आणि आता इथं मम्मी श्री पॅकिंग करतो कपडे. माझं वाटतं बघून हॉस्टेलला आठवता बस झाला कटाली म्हणा.
यशला पाठवतो हॉस्टेलला. यश चालला हॉस्टेलला आता बस झाला. कटाला आलाय आणि सकाळची बघ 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 चालू असं अभ्यास ना घरी ऐकणं हे पोरांना घरात ठेवून जास्त आगाव केली. आता जाऊन दे हॉस्टेलला बस झाला.
तो काही हॉस्टेलची पॅकिंग चालली माझी. ते कपडं हे कपडा.
सोराला या
हां पप्पा, काय सांगता तुम्ही काय?
गाईज. गाई ज्या सोराला या कोणा यायचं असेल त्यांनी ॲड्रेस लिंकमध्ये टाकून ठेवीन.
लिंक मध्ये कुठल्या लिंक मध्ये ॲड्रेस डिस्क्रिप्शन भेटा.
कारण ते टाकू.
अँड इन्फेक्शन डिस्क्रिप्शन.
ॲड्रेस टाकून ठेवू कारण तरी बघा तुम्ही न मग ज्याला वाटल त्यांनी सोराला यायला.
भेट द्यायला आहे म्हणा. तर माझी पॅकिंग चालू आहे गाईज. मगाशीच बॅग घेतले प्लॅस्टिकची. असं कसं राहायचं कपडं?
तू आहेस अजून.
तर गाईज, पॅकिंग करतो थोडी, नंतर भेटतो. तो गाईज, पॅकिंग झाली आणि चाललो आता. थोडीशी केस कापतो, वरची ना कापीत, साईड साईडची कापतो. थांबा एक मिनिट, रस्ता बघू द्या, रस्ता बघू द्या. रस्त्यात खूप सारं पाणी साचलंय गाईज. कॅमेरावर पाणी पडलं वाटतं. हां, तर केस कापतो. थांबा जरा, दिसे ना, 5 मिनिटं थांबा, मला बोलतो तुमच्याशी. सो गाईज, आलो केस कापून. कशी कापल्यान, भारी वाटतं का? अरे पडलो तर पडलं असतं माहिती आहे, बॅग चिकलान. तर कशी वाटतं केस? भारी वाटतं की ना? थोडीशी छोटी केस म्हणजे काय केले माहिती आहे का, दाढी कापली म्हणून तो चेहरा बारीक वाटतो. दाढी आणि थोडी साईडची केस आहेत ती कापल्यान म्हणून चेहरा बारीक वाटतो. आणि दुसरा काही ना, काय विषयच ना काही. कसं आहे सर? I बाबा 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 बाबा, ट्रॅक घेतला. चिंबोरी चिंबर ना खेकर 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 खेकर. तो गाईज, थांबा एक मिनिट, फिर मग दाखवतो. हां, आता बघा कसं दिसतो, एक नंबर की ना. केस नेटकर बंद हो बा. अच्छा बोला, दिसता का? दिसता. हां, तर केस झालं ना कापून, तर आंघोळ करता. बस मगाशी आलो केस कापून आणि जेवलो बिवलो मस्त की, आणि आता झोपता, कारण की उद्या चालल्यावर कुठं माहिती का, बाहेर चाललो, आउट ऑफ कंट्री चाललो. <laughs> तर काहीच उद्या कुठं चाललं माहिती का, तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा. तर आता उद्या कुठं जायचं आहे त्यासाठी लवकर उठायला लागेल. तर लवकर उठायसाठी लवकर झोपायला लागेल. तर लवकर झोपायसाठी लवकर ब्लॉग एंड करायला लागेल. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.